Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर शहरामधील नवीन नगर रोड येथील पु.ना. गाडगीळ येथे मंगळसूत्र महोत्सव नऊ ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्टपर्यंत सुरू असणार आहे. या निमित्तानं संगमनेर तालुक्याचे युवा काँग्रेस अध्यक्ष तसेच एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी प्रमुख उपस्थिती सौ स्मिता संगोराम, सौ नम्रता सुकटनकर, हर्षा खाडे, डॉक्टर शर्मिला गाडगीळ, रोहिणीताई गुंजाळ, संजीवनी फड आदी मान्यवरांची होती. यावेळी आलेल्या पाहुण्यांनी पु.ना. गाडगीळ यांचे आभार मानले. त्यामुळे पु.ना. गाडगीळ इथे मंगळसूत्र महोत्सव निमित्तानं temple jewellery, antique jewellery, fancy मंगळसूत्र तसेच रेग्युलर मंगळसूत्र आकर्षक डिझाईन्स उपलब्ध करण्यात आले आहेत. अगदी कमीत कमी वजनापासनं ते अनेक व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहेत. सोन्याच्या मंगळसूत्रावरती मजुरीवरती दहा ते पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, तर हिऱ्यांच्या मंगळसूत्रामध्ये पेडलवरती देखील मजुरीवरती शंभर टक्के सूट आहे. तसेच चांदीची जोडवी आणि पैंजणवरती तीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत आकर्षक सूट आहे. या ऑफरचा संगमनेरकरांनी लाभ घ्यावा असं आवाहन पु.ना. गाडगीळ संगमनेर शाखेचे मॅनेजर किरण वाणी यांनी केलं आहे.
नमस्कार. आज पी एन जी गाडगीळ संगमनेर इथे श्रावण अ, महिन्याच्या निमित्त मंगळसूत्र महोत्सव जो आहे तो इथे साजरा होत आहे. अ, त्यांनी खूप चांगले ऑफर्स जे आहे ते मंगळसूत्रांवरती ठेवलेले आहेत. I think fifty percent off आणि हंड्रेड पर्सेंट ऑफ मेकिंग चार्जेसवरती असणार आहे. आणि खूप सुंदर डिझाईन्स, म्हणजे ज्यांना मोठं पाहिजे त्यांना मोठं, ज्यांना नाजूक पाहिजे त्यांना नाजूक, अशा खूप सुंदर अ, मंगळसूत्राच्या डिझाईन्स ज्या आहेत त्या पी एन जी गाडगीळमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. पी एन जी गाडगीळ खरं अतिशय भरोशाचा ब्रँड आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, सर्व लोक पी एन जी गाडगीळ यांना चांगल्या अ, चांगल्या भरोसाने अ, तिथे खरेदी करत असतात. तर मी नक्कीच अ, सर्वांना अ, श्रावण मासच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि सर्व महिलांना अ, खूप अ, कळकळीची आणि अ, चांगली विनंती करते की जी आपली अ, जे काही आपले अ, इच्छा असतील अ, आणि अ, मंगळसूत्र घेण्याचं राहिलं असेल किंवा ऍडिशनल मंगळसूत्र कोणाला पाहिजे असेल तर नक्की पी एन जी गाडगीळ अ, इथे अ, भेट द्या. आणि पी एन जी गाडगीळ यांना मी खूप खूप त्यांचे आभार मानते की अ, तुम्ही आमच्या सर्व महिलांसाठी अतिशय चांगले ऑफर्स जे आहे त्या इथे ठेवलेल्या आहेत. मंगळसूत्र महोत्सवानिमित्त इथे छान ऑफर्स ठेवलेल्या आहेत, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते आणि तुमच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते.
नमस्कार सर्वांना. आज अ, सर्वप्रथम अजित गाडगीळ यांचा वाढदिवस आहे, त्यांना प्रथम शुभेच्छा. आणि त्यांना शुभेच्छा देऊन मी पुढे असं सांगतेय की आजपासून संगमनेरमध्ये पी एन जी पुना गाडगीळ यांचा मंगळसूत्र महोत्सव सुरू होतोय. सगळ्यांनी येऊन व्हिजिट करा. नवीन नवीन छान छान डिझाईन्स आहेत आणि अ, इतके डिझाईन्स आतापर्यंतच्या आलेल्या ह्याच्यामध्ये पेक्षा हे आता यावेळेला भरपूर आलेले आहेत असं मला वाटतंय. तर सगळ्यांनी व्हिजिट करा आणि अ, नवीन नवीन आणि अँटिक आलेले आहेत, अँटिक मंगळसूत्र आलेली आहेत, अ, नंतर टेम्पल ज्वेलरीवाले पण आलेले आहेत. तर मंगळसूत्र महोत्सवाचा लाभ घ्या. पंचवीस ऑगस्ट पर्यंत आहे हे मंगळसूत्र महोत्सव, तर सगळ्यांनी या.
नमस्कार. पी एन जी तर्फे आज आम्हाला इथे बोलवून मंगळसूत्र महोत्सवाच्या निमित्ताने बोलवलं आणि आमचा सत्कार केला, तर त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत. आणि शिवाय इथे खूप व्हेरायटीज आणि छान एकदम सगळे चांगल्या प्रकारचे मंगळसूत्र आहेत, शॉर्ट लॉंग मंगळसूत्र आणि काही रोज गोल्ड मधले डायमंडचे मंगळसूत्र. तर आवर्जून आपण सर्वांनी भेट द्या आणि गाडगीळ सराफांच्याकडे भेट द्या असं सांगून माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार. पुना गाडगीळ सन्समध्ये संगमनेर आजपासून मंगळसूत्र महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्या निमित्ताने डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आज मंगळसूत्र महोत्सवाची सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये या क्षेत्रातील विविध मान्यवर ज्या काही आपल्या लेडीज महिला आहेत त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झालेले आहे. मंगळसूत्र महोत्सवाच्या निमित्ताने बरेच फॅन्सी व्हरायटी, टेम्पल व्हरायटी, गोकाक, कलकत्ती अशा बऱ्याचशा व्हरायटी आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या संपूर्ण ब्रँचेसमध्ये, पु ना गाडगीळ संच्या संपूर्ण शाखेमध्ये आपण या मंगळसूत्राचं महोत्सवाचं आयोजन दरवर्षी करत असतो. ही आजपासून ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत ही ऑफर आहे. यामध्ये वेगवेगळ्या कलेक्शन मध्ये दहा ते पन्नास टक्के पर्यंत मजुरीवर डिस्काउंट ठेवलेला आहे. जे काही हिऱ्याचे दागिने आहेत, म्हणजे त्यामध्ये मंगळसूत्र पेंडंट आणि मंगळसूत्र, त्यावर शंभर टक्के मजुरीवर डिस्काउंट आहे. तसेच जे काही आपली जोडवी आहेत, पैंजण आहेत, त्याच्यावर देखील दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट ठेवलेला आहे. तरी सर्व संगमनेरकरी महिलांना आग्रहाचं निमंत्रण आहे की त्यांनी एकदा शॉपला व्हिजिट करा, आमच्या दागिने बघा, त्याला दाद द्या आणि एकदा सेवेची संधी द्या. धन्यवाद.
हॅलो संगमनेरकर, आज पीएनजी इथे अ, आम्हाला अ, किरण भैया यांनी बोलवून अ, दीप प्रज्वलनासाठी त्यांनी बोलवलं आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. प्रथम तर ग्राहक हा देवता आहे, हे पीएनजी मध्ये खूप छान जपले जाते. कधी आलं तर आपलेपणा वाटतो. कधीही अ, गणपती बसो घरामध्ये, कोणताही उत्सव असो, कायम इथे आल्याशिवाय तो उत्सव पूर्ण झाल्यासारखा वाटत नाही. मंगळसूत्र जो महोत्सव आहे हा प्रत्येक स्त्रीचा सगळ्यात महत्वाचा दागिना आहे तो, आणि त्याच्याशी एक प्रत्येक नारीची, स्त्रीची एक मनापासून अं, नाळ जोडलेली जशी आपण म्हणतो तशी आहे. तसेच ह्या उत्सवाचा सर्वांनी येऊन आनंद घ्यावा. डोळ्याला दीपवून टाकणारे, म्हणजे आज आम्हाला दीप प्रज्वलनाला बोलवलं होतं, पण मंगळसूत्राच्या ज्या डिझाईन्स आहेत त्या डोळ्यांना दीपवून टाकणाऱ्या आहेत. अतिशय सुंदर व्हरायटी आहे. तसेच तुम्हाला सर्वांना डायमंड मध्येही काही घ्यायचे असेल तर डायमंडवर पण शंभर टक्के सूट आहे. सर्वांनी एकदा या आणि अवश्य भेट द्या. आम्ही तर शॉपिंग केलीच आहे, तुम्ही सर्वजण पण या. Thank
आज या ठिकाणी आपल्या संगमनेर शहरामध्ये दोन हजार चौदा पासून आपण पी एन जी परिवाराच्या वतीने हा वेगवेगळ्या प्रकारचा सुवर्ण महोत्सव असो, त्याचप्रमाणे डायमंड महोत्सव असो, हा भरवत असतो आणि श्रावण महिन्यामध्येच हा महोत्सव आपण भरवत असतो. या ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या विविध सणांना अनन्यसाधारण महत्व असल्यामुळे आपण सणासुदीच्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारच्या दागिन्यांनी हा आपला अलंकार, आपले आपले शरीर आपण सजवत असतो. या ठिकाणी मी सर्व महिलांना सांगेन की बघा, आपण एवढ्या शेतीमध्ये काबाड कष्ट करतो, राब राब राबतो, आपण आपला अजिबातच विचार करत नाही. तर सर्वांनी कामही करा, परंतु आपलं शरीर सुशोभित करा आणि पीएनजी परिवाराच्या आनंदामध्ये भर घाला आणि त्यांच्या आनंद आनंदाला प्रतिसाद द्या आणि खरेदी करा असं या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने आहे, परंतु या दागिन्यावर दागिन्यांवर पन्नास टक्के, दहा टक्के, वीस टक्के अशा वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी सूट ठेवलेली आहे. आणि डायमंडच्या दागिन्यांवर शंभर टक्के सूट ठेवली. म्हणजे बघा, पीएनजी परिवाराने शंभर टक्के दखल आपली घेतली आहे. मी तमाम महिलांना आवाहन करेल की आपण यावं आणि यांच्या आनंदामध्ये भर घालावं आणि आपलं सौंदर्य वाढावं, असं या ठिकाणी सर्व महिलांना आवाहन करते. धन्यवाद. जय हिंद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.